अ, सर्व शेतकरी बांधवांचे Sun Agri Industries Chhatrapati संभाजीनगरमध्ये सहर्ष स्वागत. अ, शेतकरी दादा, आपलं नाव सांगा.
माझे नाव विशाल नितीन भोई,
अ, मुक्काम पोस्ट, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, खानदेश.
धरणगाव,
अ, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात चाळीस बेचाळीस.
हां, अ, कोणती भेंडी लावलेली आहे?
आम्ही लावलेली कायरा भेंडी.
Sun Agri Industries Chhatrapati संभाजीनगरची कायरा दोन किलो लागवड केलेली आहे. आता सध्या आज आहे पहा पंधरा जून आणि दोन वाजून आठ मिनिट झालेत. सध्या टेम्परेचर अडोतीस आहे, थोडा आभाळ आले म्हणून आता कमी झाला असेल. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की अ, तोडे किती झाले आपल्या भेंडीचे?
आपल्या भेंडीचे आठ नऊ तोडे झाले असतील.
न- आठ ते नऊ तोडे.
हां.
हे फुटवे बघा, एका झाडाचे फुटवे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि एकदम वरचा माल बघा, एक दोन तीन चार पाच सहा फुल बघा. आणि ही आत्ताची क्वालिटी. आणि आमचे प्रगतशील शेतकरी दादा हे मच्छी व्यवसाय करतात, म्हणजे हा त्यांचा पार्ट टाईम आहे, बरोबर आहे.
हो.
तर ते चार टप्प्यात भेंडी तोडतात. आणि आज सकाळी माल किती निघाला?
अठ्ठेचाळीस किलो.
तुम्ही मार्केटमधली काहीतरी स्टोरी सांगत होते, चार कंपन्यांचे कॅरेट ठेवलेले होते.
हां, चार कंपन्यांचे कॅरेट ठेवलेले होते, त्यांच्यापैकी माझी एक कायरा होती.
हां
तर निलाववाले आले, त्यांनी माझी भेंडी उचलली एक किलो.
हां हां हम्म, हम्म.
त्यांना विचारलं मी, साहेब म्हणता ही भेंडी का उचलली?
हम्म, हम्म.
चार कंपनींमधून तुझीच भेंडीची क्वालिटी एक नंबर चमकते म्हणे.
काय क्वालिटी, काय विशेष?
भेंडी एक नंबर दिसते म्हणे तुझी,
हां, कलर वगैरे.
कलर वगैरे.
आणि सध्या सर्व महाराष्ट्रात म्हणजे भेंडीत एक मजुरांना खाज खूप येते, तर Sun Agri Industries काय खाज वाटते काही?
नाही,
अजिबात खाज नसलेली एक नंबर भेंडी. आणि व्हिडिओ यासाठी बनवतोय, हे नऊ तोडे म्हणजे ही भेंडी लागवड झालेली आहे पंधरा ते वीस मार्चच्या दरम्यान. आणि नॉर्मली जळगावचं टेम्परेचर पंधरा मार्चपासनं चाळीसच्या खाली कधीच नव्हतं. आणि इव्हेंच्युअली I think पंधरा मे ते पाच ते सहा जूनपर्यंत तर एकदम उच्चांकी तापमान होतं. काही काही वेळेस सत्तेचाळीस पॉईंट सहापर्यंत टेम्परेचर गेलं, पंचेचाळीस तर नॉर्मली होतं. त्या वातावरणातही भेंडी सुरू झालेली आहे. आणि क्वालिटी बघा, जे आज मार्केटमध्ये कायरासारखी सर्वात रफ आणि टफ अशी असलेली दुसरी कोणती व्हरायटी नाहीच आहे.
बरोबर.
शेतकरी बांधवांनी कोणताही विचार न करता बिनधास्तपणे कायरा लागवड करावी. म्हणजे जी भेंडी आम्ही मागे एक व्हिडिओ काढला होता धुळ्यामध्ये, ज्यावेळेस टेम्परेचर तीन डिग्री सेल्सिअस होतं, त्यावेळेसही भेंडीची तीच क्वालिटी आणि आज जी भेंडी सत्तेचाळीस पॉईंट सहा सेल्सिअसमध्ये तापमानामध्ये लागवड केलेली आहे तिचीही क्वालिटी बघा. जे काही भेंड्या निव्वळ पावसाळी असतात किंवा हिवाळी असतात, पण बाराही महिने सर्वात रफ आणि टफ असलेली एकमेव भेंडी कायरा. बाकी शेतकऱ्यांनी लावावी का?
हो.
चालतं चालतं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.